लस देऊन तीन इंजेक्शन दिल्यानंतर दोन महिन्यांच्या बाळाचा मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी बेळगाव जिल्ह्यातील अथणी तालुक्यातील गावामध्ये घडली आहे अन्नप्पा बेवणूर या बाळाचा इंजेक्शनमुळे मृत्यू झाल्याचा आरोप बाळाचे वडील दुंडप्पा बेवणूर यांनी लस दिलेल्या परिचारिकेवर केला आहे गावामध्ये दर महिन्याला लसीकरण कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं दोन महिन्यांच्या बाळाला हृदयाशी संबंधित आजार असल्याची माहिती बाळाच्या आईने नर्सला दिली होती मात्र नर्सने काही होत नाही असे सांगत लस देऊन तीन इंजेक्शन दिले लस आणि इंजेक्शन दिल्यानंतर सुमारे वीस तासांनी बाळाचा मृत्यू झाला फोन कर्क्री डॉक्टर इंजेक्षन औषधी हार्टी मुंबईत डॉक्टर ಅಷ್ಟಾದ್ರೂ ಅವ್ರ ಎರಡು ಫೈಲ್ ಕೊಟ್ಟಿದ್ರಿ ಅವ್ರಿಗ ಮೂರ್ ಇಂಜೆಕ್ಷನ್ ಅವ್ರು ಸ್ಟಾಪ್ ಮಾಡಿದ್ರಿ ಬರ್ತಾವತ್ತಿದ್ರಿ ಆಗ ಹುಡುಗ ಅಳಕ್ರಿ ಅಲ್ಲಿ ಅಳಾಕ ಕಡಿಮೆ ಆಲಿಲ್ಲರಿ ಕಡಿಮೆ ರೀ ಹೋಗಿ ನಾ ಇದನ್ ಮಾಡಿದ್ರಿ ಆಗ ಆರಾಮಿಂತಳದಂತು ಬಂದ್ರಿ ಅಣಕಿ ಮತ್ತ್ ನಿ ತುಂಬಿದ್ರಿ ಡಾಕ್ಟರ್ ಹೇಳಿದ್ರಿ ಇದನ್ನು ಖುಲಾತ್ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರಿ

ഹാ നമ്മ മുഞ്ഞ് ഫോൺ ഹച്ചി നാ ഊടി ബന്ധ്രീ നിന്ന മധസ് മലവ ഹാബേക് ഇഞ്ചക്ഷൻ നർസിട്ട് അല്ല നന്ന മനഗില്ല ಕಾಲ್ ಮಾಡಿ ಮಾಡಿ ಮಗ ಮೊಬೈಲ್ದಾಗ ನೋಡ್ತಿದ್ರಿ ಅಂತ ಚಂದ ಆಡ್ತಿದ್ರಿ ಇಂಜೆಕ್ಷನ್ ಮಾಡಿ ಅಲೋ ಕುಡುದಿಲ್ಲರಿ ಬರ ಬಿಡುದ ಇಂಜೆಕ್ಷನ್ ಮಾಡಿ ಮಾಡಿ ಮಗನಿಟ್ರಿ ಸರ್ಕಾರದಿಂದನೇ ಆಗೇದ್ರಿ ಇಂಜೆಕ್ಷನ್ ಟೂ ಬಾರ ನಮ್ಮ ತನಕ ತನಕ ನಮಗೇನು ಬರ್ತಿದ್ರಿ ಚಂದ ಅಡ್ಯನ್ರಿ ने ने या प्रकरणी अथणी पोलीस ठाण्यात नर्स आणि आया यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय मृत बाळाला शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे अथणी पोलीस ठाण्यात या घटनेचा पुढील तपास सुरू आहे संकल्प शिंदे के एम एम मराठी बेळगाव